घोंगडे वस्तीमध्ये फक्त जोरात हॉर्न वाजवला या कारणावरून रविवारी रात्री दोन गटांमध्ये तुफान दगडफेक झाली. तब्बल अर्धा तास धुमश्चक्री सुरू होती. यामध्ये माजी नगरसेवक सुरेश पाटील यांची दोन्ही मुले बिपिन आणि संदीपसह 7 जण जखमी झाले आहेत. या घटनेने परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झाल्यानं पोलिसांसह मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. रियाज नदाफ आणि रऊफ इनामदार हे बाईकवरून जात होते. त्यावेळी पाटील यांच्या घरासमोर कार उभी होती. रियाजनं जोरात हॉर्न वाजवला, त्यामुळे तिथे थांबलेल्या युवकांमध्ये चिडचिड निर्माण झाली. जाऊ दे बे या बोलण्यावरून वाद उफाळला. त्यानंतर रियाजने आपल्या नातेवाईकांना बोलवून घेतलं आणि दोन गट आमने सामने आले आणि घटनास्थळी काही क्षणातच दगडफेक सुरू झाली. रस्त्यावर दुचाकी आडव्या करण्यात आल्या. अनेक दुचाकी आणि एका रिक्षाचं नुकसान झालं. गल्लीत दगडांचा खच पडला होता. बिपीन पाटील, संदीप पाटील, रियाज नदाफ, सैफन पठाण, रशिदा पठाण, रऊफ इनामदार, अफान शेख असे या दगडफेकीत जखमी झालेल्यांची नावे आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस निरीक्षक सूरज मुलाणी, गुन्हे शाखेचे सुनील दोरगे घटनास्थळी दाखल झाले. दंगल नियंत्रण पथकही बोलावण्यात आले. पोलिसांनी दोन्ही गटातील संशयित ताब्यात घेतले आहेत.